आम्ही एक कुंडी पकडले, हे बघा.
कसले होत गो, कसली दिसता बघा पांढरी. नमस्कार मित्रांनो, कोकण एक जनता युट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर दोन दिवस ना पाऊस गेलो होतो आणि आज ना दुपारपासून पाऊस सुरू झाला आणि व्हाळाक पण ना जरा पाणी खदू इला, म्हणून आज आम्ही संध्याकाळचे ना आता साडेसात वाजले आहेत इला, कारण रात्रीचे ना शेंगटे वाले बिले असे मासे ना रात्रीचे जास्त बाहेर येतात. तर आका घेऊन इला, तर बघूया आपल्या किती काय गावतात ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया.
सांगताय खरं. दाखवणार आहे तुका भुतू. काय कर म्हणतो.
वाव, धरणातले मासे आधी कोण?
शेंगटेच
आता काय कर म्हणते खाली ह्याच्याबरोबर हा काय झाली परत आणि ना असं आता गेलास ना पण
वा!
पहिल्या राऊंडला बघा किती सगळे शेंगटे आहेत, कारण आज ना पाऊस पडलो चांगला दमदार, त्यामुळे बघा सगळे शेंगटेच, एकदम प्युअर शेंगटे.
खाली ह्या ना ती पायरी थंय ना जा.
एक दांडकी आहे, तर हे पांढरे उडत होती सगळी दांडकी आहे. एक नंबर आज सगळे प्युअर मासे गावले.
तुझं पण चांगला दाखवते का? दाखव. हा
बघा कसले शेंगटे बघा, एक फक्त दांडकी आहे.
बॅटरी पेटव पहिली, बॅटरी पेटव चल. बॅटरी पेटव, बॅटरी पेटव पहिली आणि होय जाऊ.
गेलो आज दिस तरी बरे गावले पहिल्या ह्याच्या, दोन ढेकळेच वाटतं.
फक्त एक ढेकरी मग ह्याचे सोड.
हे पुढे नको जाऊ ह्या खड्डो खड्डो हैसरनाच घाल, हैसरनाच घाल, पुढे खड्डो
मासं टाकलोस.
दाखव रे. खंय गेलो तो?
थंयच गेला पुढे. तर मित्रांनो साडेसात झाले आहेत. आता पहिल्या तासात एवढे मासे गावले आहेत. आज कसं ना दुपारपासून पाऊस पडलो, त्यामुळे ना जरा पाणी खदूळ येईल, त्यामुळे आता कसे मासे संध्याकाळ जसे जसे होईल ना, आता साडेसात झाले तसे जसे मासे ना बाहेर इले.
पण आत आत नाही. ते चांगलं मी बघत.
जा नको चावत, थांब थांब गेली,
चावली ना दादा, एका मारतो बाल्टी पण उघडी करी.
थांब थांब चावत. आणि बघा मगाची कुर्ली गावली एकदाची, तर कुर्लं ना कमी झाले. पण चिंगळा थांब थांब कोलंबी कोलंबी
खाली आहे, बघ बघ.
हे बघा कोलंबी, बघा आमच्या वादली कोलंबी.
त्याका धर, त्याका धर.
आणि आम्ही एक कुल्ली पकडले, हे बघा.
हे बघा आम्ही कुर्ली पकडला आणि सगळे शेंगटोत एकदम चांगल्या साईजचे, सगळे अंड्यावाले होत आणि पाच सहा चिंगळा होत.
आणि दोन चिंगळ्या भेटल्या, दोन अंडेवाले.
कोलंबी कोलंबी
कुल्ली कुल्ली.
अजून एक कुर्ली,
ही बघा एक कुल्ली, ही कुल्ल्या दोन दोन होत्या, एक गायब होती.
कुर्ली दुसरी कुर्ली.
हे दादू पकड.
थांब पडत काय, थांब दादू, ती उतारणार बरोबर.
सर्व बाळलेत, चल बाळलेत, चल बाळलेत,
अरे वाढले, थांब थांब खाली चल.
चला दोन कुर्ल्या भेटले.
दोन भेटल्या हे, आता दोन भेटल्या. तू कसं एक मामा नसून आता बरोबर झाला. आता शायबिंग का कुल्ली भेटलो.
कुल्ल्यो
हे बघ मामा, काय कुल्ली भेटली.
वरकरी नाही ना रे,
तिका डेंगेत नाही हो.
काढून टाकलंय.
A few moments later.
तर मित्रांनो मगाशी ना आम्ही साडेसात वाजता इला होता आणि आता ना साडे दहा झाले आहेत. तर शेंगटे ना परत बाहेर इले आहेत. तर इलाव बघूया आता आपल्या ह्या टायमात किती भेटतं. तर चला. तर मित्रांनो पहिल्या ह्याच्यात बघ, पहिल्या ह्याच्यात बघा कसले भेटले होत. अरे टपन बारक्या, टपन टपन त्या टप. तर साडे दहा वाजले होते रात्रीच्या आणि तेव्हा इलाव. हा बघा काय एक नंबर.
नाही तर ही बॅटरी धर, मी पकडतोय.
हय हय नको घेऊचे, हय घेऊचेच नाहीत मासे.
हे सग
अरे हय पडती
चल बॅटरी मार.
डोक्याची बॅटरी कोणाला?
मित्रांनो एक नंबर शेंगट गावले सगळे, एकदम प्युअर टपात होत.
मासे वारका जाणार सगळं जाणार.
हा
इथे खाली गेली, बघ ही बघ खाली गेली.
कसले होत गो. अजून एक फेरी करू कोई ना.
मी सगळा करणार आहे.
पाच मिनिटांचा बॅटरी मारू
हे बघ,
ए ती मोठी बॅटरी
नको.
थांब, थांब.
हयच ठेव. थांब थांब, बाहेर पड.
होय, पण प्युअर शिंगटे, प्युअर.
सगळे शेंगट सगळे.
वरती पा पाना टाकायचं कधी.
थांब यार, बॅटरी मारू नको.
पाव किलो बारका, पाव किलो.
पाऊस येता.
नाही नाही, थेंब पडतो बघले.
ते इकडे पाणी मार जरा. बॅटरी मार, बॅटरी मार.
तर दुसऱ्या ह्याच्यात बघूया किती गावले.
पुढं मग यायला गेले म्हणजे माझं पाणी जास्त असणार, पाणी नाही आहे खाली.
मग भेटले असते पुढे अजून.
खत मेले भरपूर अंगात लागतो, चुरचुरतात.
थांब दहा मिनिटांनी आता परत ते करूया.
दहा मिनिटं थांबूया.
मित्रांनो परतच्या ह्याच्यात पण गावले. आता जरा दहा मिनिटं थांबता बघूया परत किती गावले.
बाकीची मोठी बॅटरी बंद करते.
बॅटरी बंद केला सगळे माझे भेटणार, शेवटी सगळे येतो वर. ते बाद दादू पुढे नाही घातलं, त्याच्या ते पाय जवळच घातलं.
बघलं हो बाहेर पडले हो.
ते सगळे जाणार होतं.
बघतात काय गोळा बारक्या वर टाक.
किती बा पाय दिलंस बारक्यात.
हो सगळं बाहेर इलो.
युब युब
तुमका काय लक्ष देऊन ठेवलेलो.
किती वाजले रे?
अकरा वाजले बरोबर.
ती बघ ती बघ ती बघ.
तू माझा मोबाईल घेऊन जा आणि डोक्याला होतं बॅटरी आण जा.
काय मोबाईल
काय बघा कासले भेटले एकदम एक नंबर.
अरे तो फोटो काढून बाईक दाखव.
तुमच्या घराकडे असं बॅटरी मोठी डोक्याला
अहो एक नंबर भेटलेत मला. अहो केवढा चिंगळ बघ केवढा काय रे हबो
नको नको घराकडे जाऊ नको.
फोटो हात का
केवढा अबो ताज केवढा चिंगळा अबो.
चिंगळू दादू केवढा. ऋतू कृष्णाकडे जा, कृष्णा दाखव.
तर मित्रांनो आता तिसरी फेरी आहे. तर तिसऱ्या फेरीत बघूया किती भेटले. हा एक ढेकळं चांगलंच गावलो हा. तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की तुम्ही डायरेक्ट आक्यानच मासे पकडत असे दाखवतात, तर तसं दाखवू लागता, कारण बॅटरी तिकडे मारला ना आम्ही धरणाकडे की सगळे शेंगटे ना बुजून तळावतं, त्यामुळे बॅटरी मारू शकत नाही.
एवढे एवढे भेटले दादू, बस झाले हो. सात आठ ढेकळो बघ
ढेकळो बघ चांगल्या साईजचो तो दे सोडून.
अडकली अडक.
ए
रिलीज कर. इकडे मार दादा.
कसलो हा बघ.
खया सोडून दे तो नको.
पकडा वरच्या वरच्या ढेकळं सोडतो, नाही तर तो उडी मारे जाऊन बाकी सांगते दादू इकडे.
कसले शेंगट.
बाबे लगेच कसा
गप राहू दे.
तर चौथ्या एका बघूया किती भेटतात.
एवढी बॅटरी एवढी बॅटरी
तेव्हा एवढीच बॅटरी दाखवू शकते याच्या. मित्रांनो चौथ्या एका बघूया. आणि जरा जरा पाऊस पण इलो, पाऊस इलो. मित्रांनो पावसान सुरुवात केल्यानशे
दाखव घ्याकडे आण.
ब्याला एक ब्याला चांगला साईज. बाहेर नको, हे नको काढू.
थांब घेते आहे.
हय नको काढू, थंयच पाऊस इलो.
हय चला, आम्ही वरती येणार आहोत.
तर मित्रांनो पाऊस इलो एकदम जोरदार पाऊस इलोय
टाक मध्ये तू आता हात लावून ना. पाऊस चला हो.
हम्म.
का. अरे बाहेर कसे येत?
आता पडली ते ह्याच्यातली.
एक नंबर भेटले मला
क्लिअर का काम झाला.
साबणाचं पान उभा त्याच्या उडा कुठे का
तरी आणि काय रे
आज, सक्सेस झाले एक नंबर
बारके जा पटकन जा.
जा घेऊन ये.
Night fishing.
ही बॅटरी कर.
तर मित्रांनो आता पाचवी वेळा, पाचवी बघूया किती गावतात. तर मित्रांनो एकदम चांगल्या चांगल्या साईजची वाले गावल्या कडक. आता जसे रात्र होत ना तसे जसे मासे एकदम मोठे मोठे बाहेर येले. ते म्हटलं होते शेंगटी वाले असे बाहेर येतात.
होत रे चमचो
शेंगटी भेटली तर तो वाले रव भेटूची रवली होती, आता ती पण भेटली. चांगल्या साईजची आहे ना,
एवढं हा बघ.
मोठी हा
दिसत नाही तुका.
काको. हा सपाटीच गावली मला एक नंबर.
आता वाले आहेत यार अजून थोडं का
आता मित्रांनो एकदम कडक साईजचे वाले येतात बाहेर.
तकडे गेले ना शंभर टक्के एक तरी अजून वाले.
एकदम हे सगळे ना एकदम एक नंबर साईजचे एकदम मिरगाचे मासे आहेत.
चमचे बनत
बाबे हळदी
हो कसली साईज आहे एकदम पांढरी पांढरी धोप तलवार एक नंबर काय दिसता. सगळे एकदम मिरगाचे मासे आहेत.
बाबा हळदी पण ह्या होय.
पा- पाणी टाकून
चमचे कळ
एक नंबर साईजची.
ठेवलं तरी पण ती मारणार.
नाही मारत वाले नाही.
हो कसली दिसता बघा पांढरी.
हे आता शेंगटी घाल. टाकेतच ठेव. तर बाहेर गेली तर सगळ्या शेंगटिंग नको वर.
वालाय मी तुका सांगेल ती नाही राहून.
शेंगटिंग जा नको आतमध्ये.
अच्छा टाकू जिथे नाही राहणार
अरे शेंगटिंग काय हवं काय जाते आक्याचं ठेव.
मार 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 मारलं तर काय.
बघा. साईज बघा एक नंबर, एकदम मिरगाचे मासे गावले.
थांब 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 रोड.
तर मित्रांनो नंतर ना लय पाऊस पडलो आणि ना वादले पण लय होते, त्यामुळे आम्ही घराकडे गेलो. तर तुम्ही व्हिडिओत बघलातच किती काय मासे गावले ते. आणि आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूया. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.